छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम गुरूकुंज मोझरी येथील बसस्थानकावर सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रकारच्या वतीनं बसच्या प्रवाशांना विविध समस्या अडचणींसाठी उपोषण आंदोलन करण्यात आले. गुरूकुंज मोझरी हे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणांहून प्रवासी प्रवास करतायत. तसेच प्रवाशांच्या अनेक तक्रारी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते श्री संजय भाऊ देशमुख यांच्याकडे आल्यामुळे त्यांनी मोझरी बसस्थानकावर उपोषण आंदोलनाच्या पेंडाल टाकून ठिय्या मांडलाय. कारण गेल्यावर काही वर्षांपासून बस स्थानकावर नागपूर, अमरावती, अकोला मार्गाने येणाऱ्या जाणाऱ्या बस फेऱ्या लगातार सुरू असूनही मोझरी बसस्थानकावर काही बस न थांबता सरळ निघून जाते. तसेच मोझरी स्टाफ असूनसुद्धा अमरावतीवरून तिवसा मोझरी प्रवाशांना न घेणे, त्यानंतर शाळकरी विद्यार्थी यांच्याशी बस चालक वाहक व्यवस्थितपणे न बोलणे आणि स्टाफ न उतरून देणे, तसेच बस पास संबंधित अशा अनेक प्रवाशांच्या समस्या घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते श्री संजय भाऊ देशमुख, योगेश भाऊ लोखंडे, सुरेंद्र भाऊ भिवगडे, कपिल भाऊ उमप, अंकुश गायकवाड, हेमंत तायडे, रवी पाथरे असे स्थानिक प्रवासी विद्यार्थी, प्रवासी महिला, पुरुष नागरिक मंडळी उपस्थित होते. या उपोषण आंदोलनावेळी परिवहन महामंडळ विभागीय अधिकारी बेलसरेसर, वानखडे अधिकारी, गाडे अधिकारी यांनी भेट देऊन प्रहारच्या वतीने प्रवाशांच्या समस्या मागण्या मान्य केल्या व लेखी देऊन प्रवाशांच्या मागण्या पूर्ण करण्यात येईल असं सांगितलंय. तसेच श्री बेलसरेसर विभागीय आयुक्त अधिकारी, वाहतूक अधिकारी यांनी बसस्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येतील असं सांगितलंय. त्याचबरोबर पूर्ण बसेस मोझरी स्थानकावर थांबा घेतील हे सुद्धा सांगितलंय. तसेच मोझरी बसस्थानकावर पडलेली खड्डी सुद्धा दुरुस्ती करण्यात येईल असं सांगण्यात आलंय.
तुम्हाला मोजरीलाच उतरून देईल, कारण त्याला स्टॉप आहे. आता काय होते याच्यामध्ये की तो नागपूरचे प्रवासी बसवण्याच्या याच्यामध्ये मोजरीवाल्यांना नाही म्हणतो, हे आपल्याला माहिती नाही. म्हणून आपण न विचारता कोणत्याही गाडीत बसले तरी तो या ठिकाणी, आणि आता एक कडक कारवाई साहेबांनी सुरू केलेली आहे, त्या ठिकाणी बोर्ड वगैरे लावणार आहे, म्हणून सगळ्यांना माहितीच होणार आहे की त्याला सांगायचं कंडक्टरला की हे बोर्ड वाच. आणि तसंही तिथे लिहिले आहे, नागपूरला आणि अमरावतीला दोन्ही ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं कंडक्टरला आजपासून विचारायचं नाही, कारण का मोझरी स्टाफ हा कंपल्सरी साहेबांनी करून दिलेला आहे या ठिकाणी सगळ्या गाड्यांना. एकशे सत्तर फेऱ्या आपल्या या मोझरीवरून जाते, त्यापैकी फक्त संभाजीनगर वगैरे सोडून धुळे वगैरे, आणि त्यासुद्धा चालू होणार आहे पुढच्या याच्यामध्ये. म्हणून आता चिंता करण्याचं कारण नाही. आणि मला असं वाटते की संजू भाऊंनी केलेल्या या उपोषणाच्या आंदोलनाला शंभर टक्के यश आलेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या यशाचं स्वागत करूया. धन्यवाद.
हे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं एस टीचं उत्पन्न प्रचंड वाढलं आहे आणि मागच्या एक वर्षात ज्या आम्हाला लालपरी मिळाल्या त्याच्यामुळं आम्हाला संजीवनी मिळाली आणि भविष्यात सुद्धा आमचे परिवहन मंत्री साहेब अजूनही काही गाड्या एस टीच्या ताफ्यात येईल याची शक्यता आहे. आणि गाड्या वाढल्यानंतर मनुष्यबळ पण वाढेलच भरतीच्या रूपाने, तर त्याच्यामुळं ही अडचण अजून दूर होईल. आणि एस टीचे असंख्य फायदे आहेत, अपघाती विमा पण आहे. सुदैवानं एस टीच्या अपघाताचा रेट पण फार कमी आहे. मला तर दोन तीन महिन्यात एखादा अपघात झाल्यासारखा होते. रोज तीनशे चाळीस गाड्या धावत असताना जर महिन्या दोन महिन्यात एखादी जर किरकोळ घटना होत असेल तर एस टीचा सुरक्षित प्रवास आहे. दहा लक्ष रुपयाचा विमा आहे. जर कोणी जखमी झालं तर त्याचं सुद्धा दवाखान्याचा खर्च आपण देतो. जर प्रवासी असेल तर, टू व्हीलर असेल तर नाही देत, तो कोर्टाने आपल्याला मिळतो. तर त्याच्यामुळं मी तुम्हा जे लोकांचा एस टीवर जे प्रेम आहे आणि काही आम्ही चुकत असेल, आमचे कर्मचारी चुकत असेल तर ज्या चुका पदरात पाडणाऱ्या नसल तर त्या तुम्ही तक्रारीत द्या, आम्ही ॲक्शन घेऊ. किरकोळ काही गोष्टी असेल त्या आपणही दुर्लक्षित केल्या पाहिजे, कारण शेवटी धुळे ते नागपूर, नागपूर ते संभाजीनगर असे लांब पल्ल्याचे जे चालक वाहक आहेत, इतकी सोपी ड्युटी त्यांच्यासाठीही नाही आहे. दहा दहा बारा बारा तास त्यांना कामगिरी करावी लागते, त्यामुळे त्यांची मानसिकता थोडी समजून घ्या. आपणही सौजन्याने बोला आणि आमचे वाहक चालक लोक जर नसन बोलत तर त्यांची तक्रार करा, पण लाईनवर त्यांच्याशी भांडण करू नका. भांडण करून ना तुम्हालाही काही होत, शेवटी त्याच्यावर ॲक्शन होऊन.
मी वारंवार वारंवार ते का सांगतो प्रत्येक पक्षात पत्रात की मोझरीसारख्या तीर्थक्षेत्राला असं भांडावं लागते, हे दुर्दैव आमचं आहे. नाही तर याच्यापूर्वीच दोन चार गाड्या इथून चालू व्हायला पाहिजे त्या किंवा सगळ्या गाड्या इथून थांबायला पाहिजे त्या, असं झालं नाही. परंतु या दोन दिवसामध्ये आपण बराच काही फरक आम्हाला दिसला. शंभर टक्के तर फरक जाणवणारच नाही, पंच्याहत्तर टक्के तिकीट जाणार, परंतु तुमच्या चाकाचे रथ थांबले नाही पाहिजे. तुमच्याही अचानक गाड्या चेकिंगसाठी आल्या पाहिजे. म्हणजे तुमचा माणूस काम करून राहिला नाही करून राहिला, गाड्या बायपासनी चालल्या की नाही चालल्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. आमचं आम्हाला काही उपाशी राहायचा शौक नाही आहे. मी कालपासून सकाळपासून उपाशी आहो, पण ते गोरगरिबाचं ज्यावेळेस भांडण होते ना त्यावेळेस खूप मनस्ताप होते का आपण नेतागिरी करून फायदा काय, म्हणजे निर्वाचं त्या बॅनरवर फोटो टाकायचे, आमचे लाडके नेते अमकं डमकं, तर मग नेतागिरीला फायदा काय? सर्वसामान्याला जर त्याचा फायदा होत नसेल तर आमच्या नेतागिरीला फायदा काय? म्हणून आम्ही दोन दिवस उपाशी राहिलो. याच्यापुढे आम्हाला उपाशी राहू देऊ नका आणि आमच्या प्रवाशांना प्रामुख्यानं ग्रामीण भागातल्या ह्या सुरळीत सगळीकडे ने आण झाली पाहिजे अशा प्रकारची आमची विनंती आहे. आम्ही उपोषण आताही सोडतो, काही विषय नाही, सोडणारच आहे. जास्त दिवस थोडी उपाशी राहणार आहे, आता इतके वेळ उपाशी राहते माणूस, त्यामुळे तुमच्या विनंतीस मान आहे. काल आले होते ना, काल मी त्यांना सांगितलं, मी यासाठी आज दिवसभर बसलो का कालची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये फरक काय झाला तो थोडं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.